अपूर्णांकांचा गुणाकार. नवीन टॉपिक, नवीन पेज, तारीख टाकलं एवढं. अपूर्णांकांचा गुणाकार, अपूर्णांकांचा गुणाकार स्टार्ट करायचं. चला, सुरुवातीचे 5 गणित मी सांगतो, नंतर मग सोपे सोपेच आहे. आता ऐका, आपण अगोदर पाहिले अपूर्णांकांची बेरीज. आपण पाहिली अपूर्णांकांची बेरीज. छेद सारखे होते का? मग छेद सारखे करण्यासाठी आपण क्रॉस गुणाकार करत होते, मग छेद सारखा करत होते आणि सोडवत होते. पण जर भाग देताना समजा हा 30 आहे, हा 40 आहे, तर मग आपण भाग देत होते कसं रे? 10 इंत्रिक 10 चौक, पण त्याच्या त्याच्या घरामध्ये, त्याच्या घरामध्ये काय, एक वरती एक खाली. हा इकडनं बाकीकडे जात होता का? असा क्रॉस मध्ये भाग जात होता का? तर बेरीज वजाबाकीमध्ये तसा भाग जात नाही. भाग द्यायचा पण आहे तर त्याच्या त्याच्या घरात. पण गुणाकारात काय ना, एक पद्धत ऍड होते. त्या पद्धतीचं नाव आहे काटछेद पद्धत. आता पुस्तकात तुम्हाला ही पद्धत सापडणार नाही, कारण आपण ही म्हणजे आपल्या भाषेत नाव दिलेलं तिला काटछेद पद्धत, जेच रजनीकांत मेथड म्हणतात तिला, काटाकाटी. कोणीही कोणाच्याही घरात जाईन आणि त्याला कट करेल, त्याला भाग देईल, असा हा गुणाकार आहे. त्या गुणाकाराचं नाव आहे अपूर्णांकांचा गुणाकार. जसं जसं मी तुम्हाला सांगेल तसं तसं तुम्हाला रजनीकांत दिसेल. पहा मग आता, जर आता बेरीज मध्ये बेरीज होती, वजाबाकीमध्ये वजाबाकी होती, तसाच अपूर्णांकाच्या गुणाकारामध्ये काय राहणार आहे? गुणाकार. गुणाकारचं चिन्ह ऍड होईल. मग पहा, 3/5 गुणिले 10/4, 3/5 गुणिले 10/4. बेरीज आणि वजाबाकीमध्ये आपले डोळे जात होते नेहमी छेदाकडे. कुठे जात होते? की छेद सारखा असेल तर आपण सरळ सरळ करत होते, आणि छेद जर वेगळा असेल तर क्रॉस करून आपण काय करत होतो, त्याचा छेद सारखा करून मग उत्तर काढत होते. पण गुणाकारात एवढं सगळं करण्याची गरज नाही. गुणाकारात एवढं सगळं करण्याची गरज नाही. गुणाकारात काय करायचंय पहा, मग आपल्याला छेदच पाहायची गरज नाही, आपल्याला फक्त अंक पाहायचे. काय पाहिजे? अंक. 3/5 गुणिले 10/4. मग वरचा जो अंक असतो त्याला काय म्हणतो आपण? अंश. वरचा अंश, खालचा वरचा खालचा. तर आता हा अंश छेदाच्या घरात जाऊ शकतो आणि हा अंश या छेदाच्या घरात जाऊ शकतो. सगळ्यात पहिले तर सोपी टेक्निक पाहू की गुणाकार करायचा कसा आहे. गुणाकार करताना काहीच विचार करायची गरज नाही, जसं जसं दिसतंय तसा तसा गुणाकार करायचा. पहिली पद्धत, जसं जसं दिसतंय म्हणजे सरळ सरळ. 3 गुणिले 3 गुणिले 3 10 हो, आणि खाली 5 चौक. सर सरळ सरळ छेद तर सारखा पण नव्हता, छेद सारखा पाहिजे याची गरज गुणाकाराला नाही. गुणाकार काय म्हणतो? सरळ सरळ जे दिसतंय ते कर. मग सरळ सरळ आपण काय केलं? 3 10 आणि 5 चौक आणि याला भाग द्यायचा. मग 0 गेला, 0 गेला, उत्तर आलं 3/2. म्हणजेच गुणाकार आपल्यासाठी सगळ्यात सोपा. कुठेच क्रॉस करायची गरज नाही, कुठे छेद सारखा करायची गरज नाही. जे दिसतंय ते जसंच तसं सोडवायचं, जे दिसतंय ते जसंच्या तसं सोडवायचं. ते पण कसं रे? सरळ. ते पण कसं रे? सरळ. मग आता एक विषय याच्यात असा आहे, ते गणित होतं 3/5 गुणिले 10/4, तर याला आपण शॉर्ट करू शकतो. कसं? 5 1 5 दुनी. म्हणजेच आता मी काय केलं रे, ह्या छेदाने या दुसऱ्या अपूर्णांकाच्या घरात प्रवेश केलाय, पण छेदाने छेदाला भाग दिलाय का? एक छेद असेल तर तो अंशाला भाग देईल, एक छेद असेल तर तो अंशाला भाग देईल. म्हणजे भाग देताना तुम्ही दुसऱ्याच्या घरात जा, पण व्यस्त प्रमाणात. व्यस्त प्रमाणात कसं, जर खालचा भाग देत असेल तर वरच्याला देईल, खालचा भाग देत असेल तर वरचा देत असेल तर खालच्याला देईल. पण सरळ सरळ म्हणजे आता पाचाच्या पाड्यात समजा इथे 5 होता, इथे 10 आहे, तर 5 1 5 आणि 5 दुनी 10 होणार, एक वरती आणि एक खाली. भागाकाराचा नियमच काय आहे? एक वर एक खाली. हा नियम आहे भारतात भागाकाराचा. काय नियम आहे की एक आकडा खाली भाग देईल, एक आकडा वरती भाग देईल. दुसरा नियम की सारख्या संख्येनेच त्याला भाग द्यावा लागेल. याला 2 ने जातोय आणि याला 5 ने जातोय असं चालणार नाही. बघा इथे 5 ने दिला ना, 5 1 5 दुनी, तर असं ते होईल. आता काय काय दिसतंय तुम्हाला? 3 गुणिले 2 आणि 1 गुणिले 4, 3 गुणिले 2 आणि 1 गुणिले 4, मग 3 दुनी आणि 4 1, मग याला भाग द्यायचा बेत्रिक बे दुनी. पहा इथे 3/2 आला, इथे पण 3/2 आला. दोन्ही पद्धतीने सारखं येईल, दोन्ही पद्धतीने. एक गणित समजलं नसेल तर दुसरं पहा. जर हे गणित तुम्हाला समजलं नसेल तर दुसरं पहा. मी घेतलं 5/10 गुणिले 7/11, 5/10 गुणिले 7/11. सगळ्यात पहिले पाहायचं भाग जातोय का. बघा 5 11 नाही जाते, 7 10 नाही जाते. सरळ सरळ पाय, सरळ सरळ पाय, जातोय का? सर असं पण देऊ शकतो का? बिलकुल आहे, तर त्याचं स्वतःचं घर आहे ना, ते त्याचं स्वतःचं घर आहे. आपण पॉइंटच्या अपूर्णांकाच्या बेरीज मध्ये सुद्धा स्वतःला भाग दिलाय. मग द्या 5 1, फक्त हा आकडा खोलला की याला व्यवस्थित लिहा, म्हणजे आपल्याला तो दिसला पाहिजे. आणि 5 दुनी. आता गणित मला दिसतंय, तुम्हाला दिसतंय का? पहा 1 गुणिले 7 भागिले 2 गुणिले 11, तुम्हाला दिसतंय? आणि गुणाकाराचा नियम काय म्हणतो? सरळ चाला.
गुणाकाराचा नियम काय म्हणतो? अपूर्णांकाच्या गुणाकाराचा नियम म्हणतो सरळ चाला. 7 1 आणि 11 दुनी झालं. अपूर्णांकाच्या गुणाकाराचं उत्तर आहे 7/22. 7 छेद. तिसरं गणित, गणित क्रमांक 3. आता याच्यात आहे ना मोठे मोठे गणित जास्त विचारतात ते आपल्याला, कारण आपल्याला काटछाट पद्धत जमत राहते म्हणून. पहा मग 2/4 गुणिले 3/15 गुणिले 50/150, एवढं मोठं गणित आहे. आता एवढं मोठं गणित आहे तर आपण सरळ सरळ चालून जर गेले तर ते गणित मोठं होईल. कसं रे? बेत्रिक 6, मग 50 गुणिले 6, मग तो 300 होईल, बरोबर का? इकडे 4 गुणिले 15, 15 चौक 60, 60 गुणिले मग 150 होईल, मग ते मोठं होईल. मग पहिले तर आपण मोठं करू आणि मग त्याला छोटं करू. कसं रे? पाय बेत्रिक बेत्रिक आणि 6 गुणिले 50 किती रे? शाबास. 15 चौक 15 चौक आणि 60 गुणिले 150, 1 2 1 आणि 15 सक 90 आणि 2 0. मग गणिताचं उत्तर झालं सर 300/9000. किती झालं? सरळ सरळ सोडवलं, काहीच कुठे फाकले नाही, कोणतीच रजनीकांत वापरली नाही, काटछाट पद्धत केली नाही, केलं. मग सिंपल झालं. 1 2 वर गेले, 1 2 खाली गेले, काय काय उरलं? 3/90. जातोय भाग किती रे? 3 1 3 त्रिक 3 0. गणिताचं उत्तर 1/36. जर तुमचा गुणाकार चांगला असेल तर. गुणाकार चांगला व्हायचा आहे तर पाढे पाठ पाहिजे. लावलंय आपण आता पाड्यांचं शेड्यूल. आता हे जोपर्यंत पोलीस भरती एंड होत नाही त्या दिवसापर्यंत हे शेड्यूल राहील, बरोबर आहे ना? कस काय पाढे पाठ होत नाही ते पाहू मग आपण. पण जर एखादी विद्यार्थी असेल की ज्याला एवढा गुणाकार येत नसेल तर तो सिंपल भाषेत बी करीन. कसं पाय भाऊ, बे एक बे दुनी तीना एक तीना पाचे 0 गेला 0 गेला, पाचा एक पाच त्रिक. आता मला वरती कोण कोण दिसतंय पहा, 1 गुणिला 1 गुणिला 1, एका एक एक, सर वरती एक येईल. ओके, खाली काय काय दिसतोय? 2 5 3. कोणा कोणाला दिसतोय 2 5 3? ओके, बे पंचे दहा त्रिक. तेव्हा पण 1/30 आलं होतं, आता पण 1/30 आलं. सर मला आता अपूर्णांकाचा गुणाकार जमतो. किती लोकांना वाटतंय असं अपूर्णांकांचा गुणाकार? सोपं एकदम, सरळ सरळ सोडवायचं. आणि जर भाग द्यायचा असला तर भाग द्यायचा. किती झाले आपले गणित? 3 झाले का? चौथं गणित, चौथं गणित पहा.
4/5 गुणिले 6/7 गुणिले 8/12. दिसतंय सगळ्यांना? कसं करायचं? सरळ सरळ सोडवायचं की रजनीकांत मेथड वापरायची? वापरायला लागेल भाऊ, नाही तर मग काय होईल, गुणाकार वाढीन आपला. 4 सक 24, 24 आठा 24चा पाडा पाटणी. ज्याचा पाठ आहे तो पटकन लिहिल. हे 232, 24 आठा 232. इकडे 5 7 35, 35 गुणिले 12, 35चा पाडा 35 10 350, 350 70 420. बरोबर आहे का? कॅल्क्युलेशन पहा, कॅल्क्युलेशन. 4 7 24, 24 8 132 आणि 5 7 35, 35 गुणिले 12 420. चुकलं? हा, 5 7 24 8 192. हे 420 बरोबर आहे. मग याला दोन दोन न भाग देत राहायचं. समजलं का? असं आहे. नाही तर मग आपली काटछाट पद्धत आहेच. कसं करायचं पहा, कोणा कोणाला भाग जातोय ते पाहायचं. आता पहा, भाग देताना मी किती व्यवस्थित लिहिलंय आणि तुम्ही तुमच्या वहीत कसं लिहिताय. आता भाग जरी दिला ना तरी भरपूर जागा माझ्याकडे बाकी राहील. त्याच्यामुळे जर तुम्हाला जर एका पानावर 5 गणित बी बसत असतील तर ठीक आहे. आपण टॉपिक शिकण्यासाठी आले, पानं वाचायसाठी आले गाडी. पहा तुम्ही तुमचा विचार करा. हे पाय रे, 4 1 4 त्रिक. दिसला का रे? दिसला का? खोडताना बी त्याचा पुरा पोस्टमॉर्टम करू नका, नाही तर तो काय होता हे बी समजणार नाही. हा ओ, तो काय होता हे बी समजलं पाहिजे, कारण तुला त्याची प्रॅक्टिस करायची आहे. आणि गणित लिहिल्यानंतर साईडला परत गणित लिहा, तिथेच काळाखोड केली तर मग तुम्हाला होमवर्कला गणित राहणार नाही. होमवर्कला गणित राहिलं नाही तर 150 उठबशांसाठी तयार राहायचं. आज किती मारल्या? 100, एक बी कमी नाही. उद्या 150, परवा 200, अशा 50-50 न वाढत राहतील. म्हणजे ज्या लोकांची हिंमत आहे की मी होमवर्क करणारच नाही, त्यांची हिंमत एका दिवशी तुटेन, त्यांची हिंमत एका दिवशी तुटेन आणि सरांचा विजय होईल. 4 आहे का? 4 त्रिक. सर बरोबर एकदम. सर पण तुम्ही डायरेक्ट तिसऱ्या घरात गेले, चालतंय. हा वरचा जो आहे ना हा खाली कोणाच्याही घरात जाऊ शकतो. हा खालचा जो आहे हा पण वरच्याच्या कोणत्याही घरात जाऊ शकतो. सर एक घर कुठून? बिलकुल. गणिताची मजा ती आहे गुणाकारामध्ये. काटछाट पद्धतीला नावच त्याच्यासाठी दिलंय. 4 1 4, 4 त्रिक 12. ज्याला जसं दिसलं तसं जाईन तो. आता कोणाकोणाला असं दिसत असेल 4 दुनी 8, 4 त्रिक 12, ज्याला जसं दिसलं तो तसा सोडवू शकतो, ज्याच्या त्याच्या डोळ्यांचा कमाल येतो. आता आता मला दिसतंय पहा, तीन एक तीन दुनी, बरोबर आहे सर. आता मला दिसत आहेत 1 2 8, खाली 5 7 1. आता सर मला कोणीच कोणाच्या पाड्यात दिसत नाही, पण ठीक आहे, एक एक कट करून टाकू, एक एक कट. आता कर सरळ सरळ बेआठी आणि पाचीन साते झालं. काय चालू आहे भाऊ? फक्त पाडेच चालू आहे. पहिल्या लेक्चर पासून पाडेच चालू आहे. हे बी तेच पाय, पाचीन साते 35, पाचाचा पाडा, पाचीन साते पाचाचा पाडा, बेआठी दोनाचा पाडा. आणि आपण पाडे लिहिता नाही रोज, तेच तर सांगतोय, रोज पाडे लिहा, कॅल्क्युलेशन फास्ट होईल. गणित उत्तराला आपलं 16 छेद 35, तीन अंकी होतं. चार अंकीवर जाऊ, चार अंकीवर जाऊ का? पहा, जर गुणाकार करायला गेले तर ते खूपच कठीण जाईल, बरोबर आहे की नाही? सहा पंचे 30, मग 30 गुणिले 12, मग त्याचं उत्तर येईन परत गुणिले 15. पण आपल्याकडे सोपी टेक्निक आहे ना, आहे की नाही? कसं हे पाय भाऊ, सहा एक सहा पंचे, पाच एक पाच नमे, 12 एक 12 त्रिक, 15 एक 15 सक. सर इथे तर तुम्ही कोणाच्याच घरात गेले नाही, गरजच पडली नाही ना. जर जो तो त्याच्या त्याच्या घरात आहे भाग देण्यासाठी तर आपल्याला गरज पडली नाही. आता आहे का गरज? पाय सगळे वरती एक आहे, सगळे वरती. तर उत्तरामध्ये ऑप्शन मध्ये ज्याच्या अंशात एक असेल ते ऑप्शन पहिले निवडू आणि हे सोपं झालं आपल्यासाठी. पाच नम पाच नम 45 त्रिक 135 सक, 135 सक. चाल गे, सहा पंचे अचाले साईन त्रिक 18 3 अचाले, सहा एक सहा दोन 1 छेद 810, 1 छेद 810. पाच गणित एकदम व्यवस्थितरित्या समजावून सांगितले, सोडून दाखवलेले. पुढचे गणित सगळे तुम्हाला सोडवायचे आहे. दोन गणित देतोय तुम्हाला सोडवण्यासाठी, सोपे देऊ. चला घ्या. दोन गणित देतोय.
3/5 गुणिले 7/4, 3/9 गुणिले 4/9. उद्या आपलं बेसिक एंड होईल अपूर्णांकांचा भागाकार. मग नेक्स्ट लेक्चर पासून आपली बुद्धिमत्ता स्टार्ट होईल. कॅलेंडर. कोणत्या बैलांना पोळ्यासाठी जायचं असेल तर थांबून जा, म्हणजे बुद्धिमत्ता चांगलं शिकायला भेटेल. झाले असतील? झाले असतील. सोपं आहे. 7 त्रिक आणि 4 पंजे. पहिल्या गणिताचं उत्तर. शाबास. 3 चौक आणि 9 नम. 3 चौक 9 नम. कोणी काटछेट पद्धत वापरली असेल काही प्रॉब्लेम नाहीये, उत्तर सारखंच आहे ना. आता इथे 12 छेद 81 आलं. 3 चौक 3 दुनी 2 उरले, 3 साते, उत्तर आलं 4 छेद 27. चेक करा, बरोबर आलं का तुमचं? चला पुढचे 3 गणित देतोय. 2 झाले सगळ्यांचे, पुढचे 3 गणित देतो आहे. पुढचे 3 गणित. मोकळं मोकळं लिहा, म्हणजे आपल्याला सोडवताना ते चांगलं जाईल. इमानदारीने जर तुम्ही पाढे लिहित असणार तर हे गणित आतापर्यंत झाले असतील.
झालं? झालं? झालं ना? चला लक्ष द्या. काही कट होत आहे का? काही कट होत आहे का? होतंय सर. बे चौक 8, बे पंचे 10. करेक्ट? बे चौक 8, बे पंचे 10. सर लक्ष द्या, हा 5 गेला, हा 5 गेला. ओ वरती पा, टाइम आउट झाला. 8 10 होता, बेचौक 8, बे पंचे 10. क्लिअर? खाली 5 होता, वरती 5 होता, कट. दोघी सारखे आकडे ना, एक आकडा अंशामध्ये पण आहे, तोच आकडा छेदामध्ये पण आहे, तर दोघी आपण काय करतो? कट करतो. केला कट? कट केला म्हणजे विषय संपला. सर 4 4 कट नाही भाऊ, 4 4 कट नाही होणार. 4 अंशात आहे म्हणजे वर आहे आणि हा 4 पण वर आहे, दोघी वरचे कट होणार, एक वर एक खाली असला तरच कट होईल. क्लिअर झालं? क्लिअर का? चला पुढे. आता काय उरलंय? बेदुनी बेत्रिक. आता सर मला दिसतोय 4 दुनी 8 आणि इकडे 5 त्रिक 8 छेद. पहिल्या गणिताचं उत्तर 8 छेद. चला व्हेरी गुड सर. 3 गेला, 3 गेला, ओके नो प्रॉब्लेम. बे एक बे दोन्ही ओके, अजून नाही. बे साती आणि 5 एक, काही प्रॉब्लेम नाही. चेक करा उत्तर तुमचं, 14/5 आला असेल. चला पुढचं नेक्स्ट. 7 गेला, 7 गेला, 8 गेला, 8 गेला, 6 आणि 9 उरलाय. 3 दुनी 3 त्रिक, उत्तर व्हेरी गुड. 5 गणित झाले, 5 गणित झाले. कोणा कोणाला समजले? पुढचे 5 गणित, पुढचे 5 गणित देऊ. 5 देतोय आता. सगळ्यांना समजतंय? सोपा टॉपिक आहे. सेम असाच अपूर्णांकांचा भागाकार आहे, सेम असाच. चला पहा 6 नंबरचं गणित.
पाच गणित सगळ्यांना दिसत आहे. चला पट्टापट सोडवा, आरामशीर सोडवा, एक एक घेऊन सोडवा. गणित लिहिल्यानंतर त्याच्यातच खाडाखोड करू नका, वेगळ्या बरोबरची खून मारून परत ते गणित लिहा आणि मग तिथे काटाखोड करा. ठीक आहे, पुढे पुढे जायचं. जमतंय ना? शेवटी अमोल, चला, एवढा टाइम पेपरमध्ये पण राहतो, याच्यापेक्षा कमी राहतो. यायचं. चला, सगळ्यांनी वरती बघायचंय. पाचोरावाले भाऊ, पाची झाले, शाबास. सांगू सर, सगळे पाच पाच दिसताय खाली, काही प्रॉब्लेम नाही भाऊ. हा घेतच नाही मी, एक वरचा गेला, एक खालचा गेला, विषय खतम. बरोबर का? एक वरचा पाच गेला, एक खालचा पाच गेला. सर, जे जे उरलं ते आता सोडव मग. 3 चौक 12, पाचा पाचा 12 छेद 25, 12 छेद, शाबास. पुढचं सर, सगळे 9 9 दिसताय, दिसू दे. 3 एक, 3 त्रिक, 3 दुनी, 3 त्रिक. हा चला, अजून काही जात आहे? हा, 3 एक, 3 8 आहे. अजून अजून आता मला दिसतोय 8 1 2, 8 1, 8 1, 8 दोन्ही, शाबास. 9 1, 9 त्रिक, जातोय भाग, भाग जातोय का? 16 छेद 27 आला का चेक करा. कसंही आला असेल तुमचं, पण उत्तर तर ते झालं पाहिजे. तुम्ही कसाही भाग द्या. जाऊ दे पुढे. सर 11 11 कट, व्हेरी गुड. ज्या ज्या लोकांना आता 11 11 दिसत असेल त्या लोकांचे दोन्ही डोळे शाबूत आहे आणि त्याच्यापेक्षा एकदम शार्प डोळे ज्यांना 4 4 पण दिसत असेल, पहिले करून घेतला आणि मग 4 दिसला, त्याच्याकरता गणिताकडे व्यवस्थित पाहणं गरजेचं आहे. 11 11 दिसला, 4 4 दिसला, अरे जे उरलं ते उत्तर झालं. गणित क्रमांक 9, 3 1, 3 त्रिक, अजून बे एक, बे पंचे, जाते काही? 1 1 4, 4 1, 3 पाचे 15 11, व्हेरी गुड. 15 11 165. आपल्याला कोणात कामात पडला होता घड्याळाचा कोण? 165, 15 गुणिले 11, 15 गुणिले 11, 15 गुणिले 11, तो पाठ झाला 165. शेवटचं दिसतंय मागे सगळ्यांना, सोपं आहे भाऊ. हा एक झिरो गेला, हा एक झिरो गेला, हा एक झिरो गेला, हा एक झिरो गेला. सर येले नाहीये ना आता, झिरो नाहीये ना वरती, नाही तर फ्लो फ्लो मध्ये पाच कट करून टाकू सर. एक वरचा एक खालचा, एक वरचा एक खालचा, याला जोडी आहे का? मग जोडीने तर विषय संपला. सारखे सारखे एंड करू. 2 गेला, 2 गेला, काय काय उरलं पाहू. 5 1 5, 5 दुनी 10. आता सर मला वरती फक्त एक दिसतोय, एक आहे का? आणि खाली बेत्रिक शेवटच्याचं उत्तर असेल 1/6. सगळ्यांचं आलं असेल? किती लोकांच्या 5चे 5 बरोबर आहे? मी मोजतो आता. 5चे 5 बरोबर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 17, 19, 21, 23, 25, 27, 29, 30, 32 लोकांचं बरोबर आहे. म्हणजे व्यवस्थित समजतंय, बरोबर आहे की नाही? चला, पुढचे 5 गणित, पुढचे 5 गणित.